राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
Bhajap जी घाबरते ती एकजुटीला घाबरते, भाजप जी घाबरते ती सच्चाईला घाबरते. कारण भाजपचं इक्वेशन हे सोपं आहे, कीचड कमल, कमल कीचड में ही खिलता है. आपण या महाराष्ट्रात त्या चिखल फेकीमध्ये अडकणार आहोत की त्याच्याही पुढे जाऊन पुढचा विचार करणार आहोत हे आपल्याला ठरवायचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय, आपण सगळे एकजुटीने लढायला तयार आहोत का? आपण सगळे या खोके सरकारला हरवायला तयार आहोत का? आपण सगळे आपला नवा महाराष्ट्र घडवायला तयार आहोत का? आपण सगळे महिलांना न्याय द्यायला तयार आहोत का? आपण सगळे महिला सुरक्षा ही खरोखर महाराष्ट्रात अंमलात आणण्याला तयार आहोत का? आपण सगळे तरुणांना रोजगार द्यायला तयार आहोत का? आपण सगळे आपलं सरकार बनवायला तयार आहोत का? आणि आपण सगळे एक दिलाने एकजुटीने लढायला तयार आहोत का? जर लढायला तयार असाल तर हात दोन्ही वरती करा आणि सगळ्या ह्या नेत्यांना ताकद दाखवा आपली. ही जी ताकद आहे ना, ह्या ताकदीला भाजप घाबरते, कारण जिथे फूट होते तिथे भाजप जिंकते. पण आपण ठरवायचंय, आपण लढणार आणि जिंकणार ते महाराष्ट्र म्हणूनच लढणार.